दादरमधून एक संतापजनक बातमी समोर येते. दादरच्या पूर्व परिसरात असलेल्या एका शाळेत बारा वर्षीय मुलगी शिकत आहे. सत्तावीस डिसेंबर रोजी मुलगी शाळेत रेसलिंगच्या सरावासाठी आली होती. मुलगी शाळेच्या वर्गात एकटीच असल्याचं पाहून शिक्षक गौरव चौहान हा वर्गात शिरला. वर्गाबाहेर डोकावून बाहेर कोणी नसल्याची खात्री करून गौरवनं वर्गाचा दरवाजा बंद केला आणि त्यानंतर त्यानं विद्यार्थिनी सोबत जे काही केलं ते ऐकून तुम्हालाही धक्का बसेल. नेमकं काय घडलं ते पुढे बघा. त्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून अशा प्रकारच्या अपडेट्स या तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार मुलगी शाळेच्या वर्गात एकटीच असल्याचं पाहून शिक्षक गौरव चौहान हा वर्गात शिरला. वर्गाबाहेर डोकावून बाहेर कोणी नसल्याची खात्री करून गौरवनं वर्गाचा दरवाजा बंद केला. त्यानंतर गौरवनं मुलीच्या इच्छेविरोधात तिच्याशी गैरवर्तन केले. शाळेतील पीटी शिक्षकाच्या या वर्तनानंतर मुलगी मानसिक तणावात होती. पालकांनी याबाबत तिच्याकडे विचारणा केल्यानंतर तिनं सर्व हकीकत सांगितली. यानंतर पालकांनी तात्काळ भोईवाडा पोलीस ठाणे गाठत तक्रार दाखल केली. पालकांच्या तक्रारीनुसार पोलिसांनी गौरव चौहान या शिक्षकाविरोधात गुन्हा दाखल करून त्याला अटक केली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत. शिक्षकानं विद्यार्थिनीचा शाळेतच विनयभंग केल्याची घटना घडल्यानंतर या प्रकरणी भोईवाडा पोलीस ठाण्यात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. दादरमध्ये घडलेल्या घटनेमुळे परिसरातील पालकांनी सदरील शिक्षकाला अटक करून योग्य कारवाई करावी अशी मागणी होत आहे.